नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता 9वीच्या या पुस्तकामधील प्रकरण 2 कार्य आणि ऊर्जा यामधील घटक, ऊर्जा प्रकार व ऊर्जा रूपांतर आणि ऊर्जा अक्षय्यतेचा नियम याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. ऊर्जा रूपांतरण, ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. सांगा पाहू, ऊर्जेचे विविध प्रकार कोणते आहेत? खालील प्रक्रियेमध्ये कोणत्या प्रकारची ऊर्जा प्रयोगात आणलेली आहे? ऊर्जेचे विद्युत ऊर्जा, उष्णता ऊर्जा, यांत्रिक ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, रासायनिक ऊर्जा, ध्वनी ऊर्जा असे अनेक प्रकार आहेत. खालील प्रक्रियामध्ये विद्युत ऊर्जेच्या या प्रकाराचा प्रयोगात ऊर्जा आणलेली आहे. उदाहरणं पहा. 1. ताणलेला रबराचा तुकडा. 2. वेगाने जाणारी मोटार. 3. वाफेमुळे वाजणारी कुकरची शिट्टी. 4. दिवाळीत वाजणारे फटाके. 5. विजेवर चालणारा पंखा. 6. चुंबक वापरून कचऱ्यातील लोखंड बाहेर काढणे. 7. जोराने आवाज झाल्यास खिडक्याची तावदाने फुटणे. ऊर्जेचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतरण करता येते. उदाहरणार्थ, दिवाळीतील फटाके उडवल्यावर त्यातील रासायनिक ऊर्जा ध्वनी, प्रकाश व उष्णता या ऊर्जेमध्ये रूपांतरित होते. हे खालील उदाहरणावरून दिसून येते. खालील चित्रामध्ये विविध ऊर्जेचे प्रकार दिसून येत आहेत, ते व्यवस्थित पहा आणि निरीक्षण करा. समोरील आकृती पहा. यामध्ये विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, रासायनिक ऊर्जा, ध्वनी ऊर्जा आणि उष्णता ऊर्जेमध्ये रूपांतर होत आहे. 1. विद्युत ऊर्जाचे पंखा इंजिनमधून यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतर होते, तर यांत्रिक ऊर्जा जनित्राद्वारे विद्युत ऊर्जेत रूपांतरित होते. 2. विद्युत ऊर्जा दिवा लावल्यानंतर प्रकाश ऊर्जेत रूपांतर होते, तर प्रकाश ऊर्जा प्रकाशीय घट किंवा सौर घटाद्वारे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतरित होते. 3. विद्युत ऊर्जा दुय्यम घटाद्वारे रासायनिक ऊर्जेत, तर रासायनिक ऊर्जा प्राथमिक घटाद्वारे विद्युत ऊर्जेत रूपांतरित होते.
4. विद्युत ऊर्जा ध्वनिवर्धकाद्वारे ध्वनी ऊर्जेत तर ध्वनी ऊर्जेचं रूपांतर सूक्ष्म स्रवणीद्वारे विद्युत ऊर्जेत होतं. 5. विद्युत ऊर्जेचं तापकद्वारे उष्णता ऊर्जेत तर उष्णता ऊर्जेचं तापयुग्मकद्वारे विद्युत ऊर्जेत रूपांतर होते. ऊर्जा अक्षयतेचा नियम, law of conservation of energy. ऊर्जा निर्माण करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही. तिचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतर करता येते. तथापि विश्वातील एकूण ऊर्जा सदैव अक्षय राहते. हे करून पहा. दोरा व नटबोल्ट घेऊन समान उंचीचे दोन दोलक तयार करा. एक दोरा आधारकाला क्षितिज समांतर बांधून घ्या. तयार केलेले दोन्ही दोलक या क्षितिज समांतर दोऱ्यास असे बांधा की जे पुरेसे आंदोलित झाल्यावरही एकमेकावर आदळणार नाहीत. दोन्ही दोलकांची उंची समान ठेवा. आता एका दोलकास दोलणे द्या व थोडा वेळ निरीक्षण करा. काय घडते ते पहा. वरील कृतीचे निरीक्षण केल्यानंतर असे दिसून येते की पहिल्या दोलकाची दोलन गती कमी होत जाते, त्याचवेळी स्थिर असलेला दोलक हळूहळू गतिमान होतो. म्हणजेच एका दोलकाची ऊर्जा ही दुसऱ्या दोलकास प्राप्त होते. बाजूच्या आकृतीमध्ये पहा. हा संयुक्त दोलक असून तो कार्यरत असताना वरीलप्रमाणे त्याची कृती पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, आपणास घटक ऊर्जा प्रकार व ऊर्जा रूपांतरण तसेच ऊर्जा अक्षयतेचा नियम पूर्णपणे समजला असेल. आपण माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.